नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SpardhaCore या यूट्यूब चॅनलवरती मी पूनम जाधव आपले खूप खूप स्वागत करते. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असणारे समानार्थी शब्द हे आज हा घटक आपण आज घेणार आहोत. तलाठी, पोलीस भरती तसेच सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा घटक हा आहे. यामध्ये आपण वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. नंबर 1ला आहे अनल. अनलचे समानार्थी शब्द आहेत विस्तव, पावक, अग्नी, वणी. मित्रांनो, जे शब्द या अगोदर एक्झामला येऊन गेलेले आहेत मी त्यांना हायलाईट करत आहे. TCSमध्ये
आहे, TCSमध्ये. त्यानंतरचा शब्द आपण बघू अमृत. अमृतचा समानार्थी शब्द काय आहे? सुधा, पियुष. आणि अजून एक शब्द आहे संजीवनी. संजीवनी म्हणजे सुद्धा काय होतंय तर अमृत. अमृताला संजीवनी सुद्धा म्हणतात, सुधा आणि पियुष सुद्धा म्हणतात. तर या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा शब्द आपण बघू अरण्य. अरण्याचे समानार्थी शब्द काय? रान, कानन, वन, विपिन आणि जंगल. तर अरण्य या शब्दावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला विपिन यावरती प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, जो शब्द विचारलेला असेल या अगोदर एक्झाममध्ये तो मी हायलाईट करत घेईल आणि तो शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, कारण TCS IBPS हे प्रश्न नेहमी रिपीट करत असते, बरोबर. तर अरण्याचे समानार्थी शब्द लक्षात ठेवायचे रान, कानन, वन, विपिन आणि जंगल. ठीक आहे. समोरचा शब्द बघू आपण अश्व. अश्वचे समानार्थी शब्द काय आहेत मग? घोडा, हय, तुरंग, वारू, वाजी. आता घोडा, अश्व हे शब्द तुम्हाला माहीत आहेत, बरोबर, परंतु प्रश्न इथे बनत नाही. घोडा आणि अश्ववरती प्रश्न बनत नाही. घोडाचा विरुद्धार्थी शब्द काय आणि खाली प्रश्न दिलेला असतो. प्रश्नामध्ये शब्द असतो दिलेला वारू. आता वारू बऱ्याच वेळेला असं वाटतं की ही हवेशी संबंधित आहे की काय, परंतु नाही. लक्षात ठेवायचं आहे, हवेच्या वेगाने चालणारा तो वारू, बरोबर. हवेच्या वेगाने कोण धावतो तर घोडा, असं लक्षात ठेवायचं आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये काय होतं मित्रांनो, प्रश्न हा जो शब्द तुम्हाला ज्ञात राहणार नाही असा एक अंदाज असतो परीक्षा पेपर सेट करणाऱ्याचा, त्या पद्धतीनेच तो प्रश्न बनवत असतो. त्यामुळे जे शब्द आपल्याला माहीत आहे तेच नेहमी नेहमी लक्षात ठेवण्यापेक्षा जे शब्द वेगळे आहेत ते लक्षात ठेवत चालायचे, समजलं? तर घोड्यासाठी शब्द काय आहेत मग? अश्व, हय, तुरंग, वारू आणि वाजी हे शब्द लक्षात ठेवायचे. त्यानंतर अही. अही यावरती सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो.
अहीचा समानार्थी शब्द काय आहे? तर साप, सर्प, भुजंग, बरोबर. साप, सर्प, भुजंग हे कुणाचे समानार्थी शब्द आहे? अही. तर प्रश्न असा आलेला आहे मित्रांनो, यामध्ये दोन शब्दांवरती प्रश्न येऊन गेलेला आहे, एक भुजंग आणि अही. तर सापचा समानार्थी शब्द काय? तर अही हा म्हणजे प्रश्नामध्ये प्रश्न देताना समानार्थी शब्द विचारतात किंवा सापचा समानार्थी शब्द नाही असं विचारला जातो. मग त्यामध्ये साप दिल्या जाईल, सर्प, अही, भुजंग दिल्या जातील आणि एक कुठला तरी वेगळा ऑप्शन असेल. तर आपल्याला नाही आहे की आहे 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 हे व्यवस्थित वाचायचं आहे, कारण प्रश्न हा पूर्ण वाचून समजून घेतल्याशिवाय कधीही उत्तर टिक करायचं नाही मित्रांनो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, कारण प्रश्नामध्ये शेवटच्या शब्दात आपली गुगली घेतलेली असते, कारण त्यांना आपला माइंडसेट माहीत असतो, आपण घाबरलेलो असतो. त्यामध्ये घाबरलेल्या स्थितीमध्ये आपल्याला परत प्रेशर असतं की माझा योग्य वेळेत माझा पेपर सॉल्व्ह झाला पाहिजे, प्रश्न सोपा आहे, मराठीचा आहे, मला येतो, त्यामुळे आपण घाई गडबडीमध्ये प्रश्न सॉल्व्ह करण्याची घाई करून आणि शेवटी काय लिहिलंय, आहे आहे की नाही आहे हे न बघता अगदी साप दिसलं तर सापचा समानार्थी शब्द इतकंच वाचतो आणि समानार्थी शब्द टिक करून घरी येतो. आणि घरी आल्यानंतर जेव्हा प्रश्न आठवतो किंवा TCS असेल, IBPS असेल, जेव्हा आपल्याला ॲन्सर की येते मग आपण म्हणतो मी तर प्रश्नाचं उत्तर योग्य टिक केलेलं होतं, पण योग्य आलं का नाही, कारण तिथे आपली ही मिस्टेक झालेली असते. तर ह्या अशा छोट्या छोट्या मिस्टेक ह्या आपला एक मार्क्स घेऊन जात असतात. तर ह्या मायक्रो मिस्टेक कधीच होऊ द्यायचे नाही मित्रांनो. त्याच्यासाठी प्रश्न व्यवस्थित वाचून तो समजून घेणे फार गरजेचं असतं. तर चालेल, आपण समोरचा शब्द बघू. आई. आईचे समानार्थी शब्द काय आहेत? माता, जननी, माय, माऊली. आता जननीवरती प्रश्न आलेला आहे, बरोबर. आईचा समानार्थी शब्द जननीवरती प्रश्न आलेला आहे. सर्वच प्रश्न अवघड नसतात मित्रांनो, काही प्रश्न हे सोपे असतात, काही अवघड असतात. प्रश्नाची काठिण्य पातळी जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर आपण एखाद्या पेपरचं ॲनालिसिस घेऊ, म्हणजे तुम्हाला तिथे लक्षात येईल. तर तुम्हाला जर पेपरचं ॲनालिसिस हवं असेल तर मला तसं कमेंट करून सांगायचं आहे की मॅडम एखाद्या पेपरचं ॲनालिसिस घ्या, आपण स्पेशल मराठीचा टॉपिक ॲनालिसिस करून घेऊ, म्हणजे तुम्हालाही कळेल की तुमचा अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे आणि तुम्हाला त्यामध्ये काय करायचं आहे. ठीक आहे. तर ज्यांना असं वाटतं की पेपरचं ॲनालिसिस घ्या तर त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. चालेल, त्यानंतर आपण समोर बघू. आकाश. आकाशचा समानार्थी शब्द काय आहेत मग? गगन, अंबर, नभ, ख आणि आभाळ.
आता हे जे पूर्ण शब्द मित्रांनो लक्षात ठेवायचे, कारण या प्रत्येक शब्दावरती समानार्थी शब्द येऊन गेलेला आहे. मित्रांनो, समानार्थी शब्द करताना समानार्थी शब्द याच्यासाठी सुद्धा लक्षात ठेवायचे की याचा फायदा आपल्याला विरुद्धार्थी शब्दामध्ये सुद्धा होत असतो, त्यामुळे समानार्थी शब्द व्यवस्थित लक्षात ठेवायचे. आकाशचा समानार्थी शब्द काय, तर गगन, अंबर, नभ, ख आणि आभाळ. आता हे ख आणि खग मध्ये गडबड होऊ द्यायची नाही, ते कसं तर मी ते तुम्हाला खग आल्यानंतर समोर सांगते. ठीक आहे, समोर आल्यापेक्षा मी इथेच तुम्हाला लक्षात आणून देते. हे बघा, इथे आकाश म्हणजे ख विचारलेलं आहे आणि लक्ष घ्यायचंय माझ्या हायलाईट करण्याकडे. इथे पक्षी म्हणजे खग, आकाशामध्ये विहंग करणारा, आकाशामध्ये फिरणारा कोण? खग, त्याला पक्षी म्हणतात. आणि ख म्हणजे आकाश असतो, म्हणजे एकाच शब्दासोबत आपले दोन शब्द होऊन जातात. ठीक आहे, त्यानंतर लक्षात ठेवायचंय आनंद. आनंदाचा समानार्थी शब्द काय? हर्ष, मोद, संतोष. त्यानंतरचा शब्द बघायचा आहे आपल्याला आश्चर्य. आश्चर्याचे समानार्थी शब्द काय? नवल, अचंबा आणि विस्मय. आता विस्मय हा शब्द सुद्धा लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो, यावरती सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतरचा शब्द बघू आपण कमळ. आता कमळवरती प्रत्येक शब्दावरती मी सर्वच हायलाईट करणार आहे, कारण प्रत्येक शब्दावरती प्रश्न येऊन गेलेले आहेत मित्रांनो. प्रश्न फक्त TCS IBPS मध्ये आलेलेच नाही सांगते मी, TCS IBPS असेल, MPSC असेल, परत Saral Seva भरती, या अगोदरचं महापोर्टल वगैरे असेल किंवा तलाठी भरती वगैरे असेल, महानगरपालिका भरती असेल, यामध्ये जे जे शब्द येऊन गेलेले आहेत, मी ज्या पद्धतीने याचं ॲनालिसिस केलेलं आहे, माझ्या नजरेत जेवढे शब्द आलेले आहेत मी त्या सगळ्यांना हायलाईट करून तुम्हाला दाखवणार आहे, कारण प्रश्न हे रिपीट होत असतात, मी हे तुम्हाला रिपीट रिपीट सांगते, हे लक्षात ठेवायचं आहे. चालेल. तर कमळाचे समानार्थी शब्द काय? राजीव, अंबुज, पंकज, सरोज आणि पद्म. आता इथे सुद्धा एक गडबड होते मित्रांनो बऱ्याच वेळेला. अंबुज, अंबुज म्हणजे आपल्याला काय असतं, कमळचा समानार्थी शब्द सांगा, प्रश्नामध्ये अँसर दिलेले असते अंबू, खग, अंबुज आणि पंकज. आता इथे अंबू आणि अंबुजमध्ये आपण बऱ्याच वेळेला गडबड करतो, तर लक्षात ठेवायचं अंबू, अंबू कोणाला म्हणतात, तर पाण्याला हे अंबू म्हणतात आणि कमळ हा अंबुज आहे, हे लक्षात ठेवायचंय. चालेल. त्यानंतर पद्म, सरोज हे सुद्धा लक्षात ठेवायचे. या कमळवरती प्रत्येक शब्दावरती प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो, मी परत परत सांगते, परत परत लक्षात ठेवायचे. ठीक आहे, तर चालेल आपण समोरचा शब्द बघू आता. कावळा. कावळ्याचे समानार्थी शब्द काय आहेत? काक, वायस आणि एकाक्ष. आता एकाक्षवरती या अगोदर शब्द येऊन गेलेला आहे. एकाक्ष म्हणजे कोण? ज्याला एकच डोळा आहे असा. अक्ष म्हणजे डोळा आणि एक म्हणजे एकच होतं, बरोबर.
अक्ष म्हणजे डोळा, एकाक्ष ज्याला एकच अक्ष आहे असा तो कोण? कावळा. जो काकदृष्टीने बघतो, काकदृष्टी म्हणजे अतिशय बारकाईने बघणारा तो कोण आहे? कावळा. लक्षात ठेवायचंय. चालेल, आपण समोरचा शब्द घेऊ. वायस सुद्धा लक्षात ठेवायचे मित्रांनो. कावळ्याचे समानार्थी शब्द आहेत काक, वायस आणि एकाक्ष. चालेल, समोरचा शब्द बघू आपण आता. काळजी. काळजीचे समानार्थी शब्द काय? चिंता, विवंचना आणि फिकीर. यावरती आजपर्यंत प्रश्न विचारलेला नाहीये, ज्याला लक्षात ठेवायचं ते ठेवा, कारण असं काही नसतं, कारण प्रत्येकच वेळेला प्रत्येक शब्द रिपीट नाही होत, काही वेळेला वेगळे सुद्धा विचारले जातात. ठीक आहे, त्याच्यासाठी लक्षात ठेवायचं. काळजीचा समानार्थी शब्द काय? चिंता, विवंचना आणि फिकीर. त्यानंतरचा शब्द आपण बघू काळोख. काळोखचे समानार्थी शब्द काय आहेत? अंधार, तिमीर, तम. आता तिमीरवरती शब्द येऊन गेलेला आहे मित्रांनो, तिमीर विचारलेला आहे, म्हणजे काळोखचा समानार्थी शब्द काय तर तिमीर, या पद्धतीने विचारलेला आहे. त्यानंतरचा शब्द बघू आपण खल. खल म्हणजे दुष्ट, नीच आणि दुर्जन. खल म्हणजे दुष्ट, नीच आणि दुर्जन. खलनायक म्हणतो आपण बऱ्याच वेळेला. खलनायक कोण असतो? हा दुष्टच असतो, बरोबर. तर खल, दुष्ट, नीच आणि दुर्जन हे शब्द काय आहेत? समानार्थी आहेत. त्यानंतरचा शब्द बघू आपण घर. घरचा समानार्थी शब्द काय येईल मग? सदन, भवन, सदन, भवन, गृह, आलय, निकेतन. आता प्रश्न बघा मित्रांनो, सदन सगळ्यांना माहिती आहे, भवन सगळ्यांना माहिती आहे, बहुतेक जण सगळ्यांना गृह शब्द सुद्धा माहिती आहे, निकेतन सुद्धा बऱ्याच जणांना माहीत असेल, परंतु शब्द इथेच बनतो, निकेतन आणि आलयवरती शब्द बनतो. आलय येऊन गेलेला आहे मित्रांनो, निकेतन येऊन गेलेला नाहीये, परंतु मला असं वाटतं म्हणून मी तो सुद्धा तुम्हाला हायलाईट करून दिला, कारण प्रत्येक वेळेला आलयवरच काय विचारणार ना, एखाद्या वेळेला निकेतनवर पण विचारू शकतात, कारण सदन, भवन, गृह हे आपले पाठ असतात, बरोबर. तर घरचा समानार्थी शब्द काय? सदन, भवन, गृह, आलय आणि निकेतन. चालेल, समोरचा शब्द बघू आपण आता चंद्र. चंद्रचा समानार्थी शब्द काय मग? इंदू, सुधाकर, हिमांशू, रजनीनाथ आणि शशी. काय चंद्राचे समानार्थी शब्द? इंदू, सुधाकर, हिमांशू, रजनीनाथ आणि शशी. आणि इथे इंदू आणि सुधाकरवरती प्रश्न येऊन गेलेला आहे या अगोदर. चालेल, तलाठी भरतीला सुधाकरवरती प्रश्न आलेला आहे मित्रांनो, चंद्राचा समानार्थी शब्द विचारलेला होता सुधाकर. त्यानंतरचा शब्द बघू आपण चांदणे. आता चांदणेचं तर मी म्हणेल तुम्हाला पाठच करून ठेवा बिलकुल. हा म्हणजे TCS असेल की तलाठी भरती असेल, TCS IBPSची तलाठी भरती असेल किंवा महानगरपालिका असेल, या सगळ्यांचा आवडता शब्द आहे हा चांदणे. चांदणीचा समानार्थी शब्द कौमुदी आणि कौमुदीवरच प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. ज्योत्स्ना चंद्रिका त्यांच्या डोक्यातच नाहीये. चांदणीचा समानार्थी शब्द सांगा कौमुदी, यावरतीच प्रश्न आलेला आहे. तर लक्षात ठेवायचं, चांदणीचे समानार्थी शब्द काय आहेत मग? कौमुदी, ज्योत्स्ना आणि चंद्रिका. त्यानंतरचा शब्द बघू आपण जमीन. जमीनचा समानार्थी शब्द काय मग? भू, भूमी आणि भुई, लक्षात ठेवायचंय. त्यानंतर बघू मित्रांनो, जे शब्द आपल्या परिचित आहेत ते मी फार रिपीट करत बसत नाही, कारण यामध्ये काय होतं मग वेळ खूप वाया जातो. एक्झाम डोक्यावरती आहेत आणि कमी वेळेत तुम्हाला खूप काही द्यायचं आहे. ठीक आहे, चालेल. तर त्यानंतरचा शब्द बघू आपण झाड. झाडचा समानार्थी शब्द काय? तरू, वृक्ष, पादम आणि द्रुम. झाडचा समानार्थी शब्द काय मग? तरू, वृक्ष, पादम आणि द्रुम, लक्षात ठेवायचंय. पादम लक्षात ठेवायचंय आणि तरू सुद्धा लक्षात ठेवायचंय. तरू वारूमध्ये गडबड करायची नाही, कारण शब्दाचा एका अक्षराचा फरक असतो. वारू म्हणजे घोडा आणि तरू म्हणजे वृक्ष, लक्षात ठेवायचंय. चालेल. त्यानंतरचा शब्द बघू आपण तलाव. तलाव सुद्धा पूर्ण शब्द लक्षात ठेवायचे. तलाव चे समानार्थी शब्द आहेत तडाग, सरोवर आणि कासार. आणि तडाग आणि कासार या दोघांवरती समानार्थी शब्द विचारलेला आहे. सरोवरचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. सरोवरचा समानार्थी शब्द तडाग आणि तलावचा समानार्थी शब्द कासार, या पद्धतीत प्रश्न येऊन गेलेले आहेत. त्यानंतरचा शब्द बघू आपण तोंड. तोंडचा समानार्थी शब्द काय? आनन, मुख आणि वदन. आनन, मुख आणि वदन तोंडचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर शब्द बघू आपण. आपण बऱ्याच वेळा वदनी कवळ घेता म्हणतो. वदनी कवळ, कवळ म्हणजे घास, वदनी म्हणजे तोंडात, तोंडात घास घेताना वदनी कवळ घेता, बरोबर. त्यानंतरचा शब्द बघू आपण दिवस. दिवसचे समानार्थी शब्द काय? वार, वासर, अहन. आता इथे वासरू नाहीये, वासर, वासर याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. दिवस, वार, वासर आणि अहन हे काय आहेत? समानार्थी शब्द आहेत दिवसाचे. त्यानंतरचा शब्द बघू आपण दूध. दूधचे समानार्थी शब्द काय? पय, क्षीर आणि दुग्ध. दूधचे समानार्थी शब्द पय, क्षीर, दुग्ध. त्यानंतरचा समानार्थी शब्द बघू आपण देऊळ. देऊळचे समानार्थी शब्द आहेत मंदिर, देवालय आणि राऊळ.
त्यानंतर बघू आपण देव. देवचे समानार्थी शब्द काय? सूर, ईश्वर, अमर आणि निर्मिक. आता इथे अमर आणि अमृतमध्ये गडबड करायची नाही. अमृत म्हणजे पियुष सुधा आणि देव म्हणजे अमर. जो अमृत पिऊन अमर झालेला आहे तो कोण? देव, बरोबर. आणि इथे काय करायचं मित्रांनो, सूर आणि असुरमध्ये सुद्धा गडबड करायची नाहीये. सूर म्हणजे देव आणि असुर म्हणजे हे दैत्य असतात, बरोबर. तर हे इथे गडबड नाही करायची. तर देवचे समानार्थी शब्द काय आहेत? सूर, ईश्वर, अमर आणि निर्मिक. त्यानंतर दैत्य. दैत्याचे समानार्थी शब्द काय आहेत मग? दानव, राक्षस आणि असुर. अ लागलं की तो दानव होतो, हे लक्षात ठेवायचं, असुर, बरोबर. त्यानंतरचा शब्द बघू आपण धनुष्य. धनुष्याचे समानार्थी शब्द काय आहेत मग? धनु, चाप, कोदंड आणि कार्मुक. आणि कोदंडवरती बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये प्रश्न आलेला आहे मित्रांनो. कोदंड लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न त्याच शब्दांवरती येतात जे शब्द आपण नेहमी यूज करत नाही अशा शब्दांवरती प्रश्न बनत असतो, लक्षात ठेवायचं आहे. तर धनुष्याचे समानार्थी शब्द काय आहेत? धनु, चाप, कोदंड आणि कार्मुक. त्यानंतरचा शब्द बघू आपण नदी. नदीचे समानार्थी शब्द काय आहेत? सरिता, तटिनी आणि तरंगिणी. यावरती सुद्धा प्रश्न येऊन गेलेले आहेत मित्रांनो, आणि या प्रत्येक शब्दावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. नदी, सरिता, तटिनी आणि तरंगिणी. चालेल, समोरचा शब्द बघू आपण नमस्कार. नमस्कारचे समानार्थी शब्द काय आहेत? वदन, अभिवादन, नमन आणि प्रणिपात. त्यानंतरचा शब्द बघू नवरा. नवराचा समानार्थी शब्द काय? पती, कांत, भ्रता, धव आणि भ्रतार. पती, पत्नी हे शब्द पूर्ण लक्षात ठेवायचे मित्रांनो. थोडं वेगळा पेन घेऊ का? पती आणि पत्नीसाठी जे शब्द आलेले आहेत ते थोडेसे लक्षात ठेवायचे. आता नवरासाठी समानार्थी शब्द काय आहेत? पती, कांत, भ्रता, धव आणि भ्रतार. आता इथे काय होतंय बऱ्याच वेळेला गडबड, भ्रता आणि भार्यामध्ये बऱ्याच वेळेला गडबड होते, तर ती गडबड नाही होऊ द्यायची. आणि परत एक सांगते तुम्हाला, भाऊसाठी जो शब्द आहे, एक मिनिट, हे बघा भ्राता. हा जो भ्राता आहे, भ्राता आणि भ्रतार यामध्ये गडबड नाही करायची मित्रांनो.
भ्राता म्हणजे भाऊ आणि भ्रतार म्हणजे नवरा, हे लक्षात ठेवायचे. तर नवराचे समानार्थी शब्द काय आहेत मग? पती, कांत, भर्ता, धव आणि भ्रतार. आणि प्रत्येक शब्दावरती प्रश्न आलेला आहे, त्यामुळे मी परत परत सांगते, लक्षात ठेवायचे. भ्रता आणि भ्रतारमध्ये गडबड नाही होऊ द्यायची. चालेल. पत्नी, पत्नीचं समानार्थी शब्द काय आहेत? भार्या, बायको, कांता, दारा आणि जाया. आणि भार्या आणि जायावरती प्रश्न येऊन गेलेला आहे, कांता दारावरती येऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवायचे. चालेल. त्यानंतरचा शब्द बघू आपण, पर्वत. पर्वतचे समानार्थी शब्द काय? नग, अभि, शैल, गिरी. अभि आणि शैलवरती प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो, अभि आणि शैलवरती प्रश्न येऊन गेलेला आहे. पर्वतचे समानार्थी शब्द नभ, अभि, शैल, गिरी. त्यानंतरचा शब्द बघू आपण, पक्षी. पक्षीचा समानार्थी शब्द काय? खग, विहग, द्विज आणि अंडज. आता इथे सुद्धा एक गडबड होते मित्रांनो. द्विज, पक्षी म्हणजे द्विज. आता द्विज म्हणजे पक्षी सुद्धा होतं. द्विज म्हणजे दोन दातांचा, त्याला सुद्धा द्विज म्हणतात. आणि द्विज म्हणजे ब्राह्मण सुद्धा होतो, हे लक्षात ठेवायचंय. द्विज हा तीन शब्दांसाठी वापरला जातो. मग इथे प्रश्न कसा बनेल? प्रश्न असा बनेल की द्विजचा समानार्थी शब्द कोणता, खालीलपैकी कोणता नाही. मग तिथे काय असेल? ब्राह्मण दिलेला असेल, पक्षी दिलेला असेल, दोन दातांचा दिलेला असेल आणि एक तिसरा, चौथा सॉरी, कुठला तरी वेगळाच आपल्याला तो दिलेला असेल आणि आपला ऑप्शन ते असणार आहे, बरोबर. तर इथे गडबड नाही करायची, कारण द्विजवरती सरळ समानार्थी शब्द कधीच विचारला गेलेला नाहीये, कारण त्यामध्ये काय द्विजचे 2-3 अर्थ होतात, त्यामुळे कोणता नाही या स्वरूपात प्रश्न येऊन गेलेला आहे. ठीक आहे, मी त्याला हायलाईट करून ठेवते, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा शब्द बघू आपण, पाणी. पाणीचा समानार्थी शब्द काय? जल, अंबू, पय, उदक, जीवन, सलील आणि वारी. आता परत मी तेच सांगेल, वारू वारीमध्ये गडबड करायची नाही. वारू म्हणजे घोडा आणि वारी म्हणजे पाणी, हे लक्षात ठेवायचे. आणि उदकवरती प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो, हे सुद्धा उदक आणि सलीलवरती सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर हे दोन शब्द पाणीसाठी लक्षात ठेवायचे. पाणी, जल, अंबू, पय, उदक, जीवन, सलील आणि वारी. ठीक आहे, लक्षात आलं असेल सगळ्यांच्या. समोर जाऊया. पान, पानसाठी समानार्थी शब्द काय मग? पर्ण, पत्र, पल्लव. काय आहेत पानसाठी समानार्थी शब्द? पर्ण, पत्र, पल्लव, लक्षात ठेवायचे.
पायसाठी समानार्थी शब्द काय मग? पद, पाद, चरण. काय आहेत पायसाठी समानार्थी शब्द? पद, पाद, चरण. त्यानंतरचा शब्द बघू आपण पृथ्वी. पृथ्वीचा समानार्थी शब्द काय? धरणी, अवनी, भूमी, धरती, वसुंधरा आणि क्षमा. आणि क्षमा, वसुंधरा यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. क्षमा, वसुंधरा होऊ शकतं. इथून समोर अवनीवरती येईल किंवा धरतीवरती सुद्धा येऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा शब्द बघू आपण पोपट. आता हा पोपट सुद्धा पूर्णपणे हायलाईट करते, कारण प्रत्येक शब्दावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. पोपटचे समानार्थी शब्द काय आहेत मग? राघू, रावा आणि शुक. प्रश्न तलाठी भरतीमध्ये येऊन गेलेला आहे मित्रांनो. प्रश्न कोणता नाही अशा स्वरूपात विचारलेला होता. राहू, रावा आणि शुक दिलेला होता आणि यापैकी कोणता नाही तर एक शब्द वेगळा होता, तर तो ओळखायचा होता. अशा स्वरूपात प्रश्न आलेला आहे. परत मित्रांनो कोणती एक्झाम TCSने आत्ता रिसेंटली घेतलेली एक्झाम काय ते, त्यामध्ये सुद्धा हे येऊन गेलेलं आहे. ट्रेझरी ऑफिसची जे एक्झाम झालेली होती त्यामध्ये हा प्रश्न येऊन गेलेला होता. त्यानंतरचा शब्द घेऊ आपण फूल. फूलसाठी समानार्थी शब्द काय आहेत मग? पुष्प, सुमन, कुमुद आणि सुम. आणि कुमुदवरती प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. पुष्प, सुमन, कुमुद आणि सुम यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतरचा शब्द बघू आपण बाग, बगीचा, उद्यान, उपवन. बागचे समानार्थी शब्द काय आहेत मग? बगीचा, उद्यान आणि उपवन. त्यानंतरचा शब्द बघू आपण बाप. बापचे समानार्थी शब्द काय आहे? पिता, वडील, जनक. बापचे समानार्थी शब्द काय आहेत? पिता, वडील आणि जनक. त्यानंतरचा शब्द बघू भाऊ. भाऊचे समानार्थी शब्द काय? भ्राता. आता भ्रातावरती बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये हा शब्द येऊन गेलेला आहे मित्रांनो. भाऊचा समानार्थी शब्द सांगा, तर काय होतो? भ्राता. आणि बंधू, सहोदर हे सुद्धा काय आहेत? भाऊचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतरचा शब्द आहे भुंगा. आता भुंगाचे समानार्थी शब्द काय आहेत मग? भ्रमर, अली, मिलिंद आणि मधुप.
बरोबर. भ्रमरचे समानार्थी शब्द काय आहेत? भुंगा, अली, मिलिंद आणि मधुप. आणि अलीवरती प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. आता अली असेल, आलय असेल, यामध्ये गडबड नाही करायची. अली म्हणजे भुंगा होतं, आलय म्हणजे गृह, घर होतं. अशा स्वरूपात लक्षात ठेवायचं. बरेच शब्द हे सारखे सारखे असतात, त्यामुळे गडबड नाही करायची. त्यानंतरचा शब्द बघू आपण, मित्र. मित्राचा समानार्थी शब्द काय मग? दोस्त, सखा, सोबती. मित्राचे समानार्थी शब्द काय? दोस्त, सखा आणि सोबती. त्यानंतरचा शब्द बघू, मुलगा. मुलगाचा समानार्थी शब्द काय? पुत्र, सूत, नंदन आणि तनुज. आता हे सूतवरची शब्द येऊन गेलेला आहे मित्रांनो. सूत म्हणजे मुलगा, सुता म्हणजे मुलगी आणि सूत हे दोन प्रकारचे असतात. सूत म्हणजे मुलगा सुद्धा होतं आणि सूत म्हणजे धागा, दोरा सुद्धा होतं, बरोबर. तर सूत लक्षात ठेवायचं आहे. प्रश्नाच्या स्वरूपानुसार त्याला ऑप्शनला टिक करायचं असतं, बरोबर. त्यानंतरचा शब्द प्रश्न बघू आपण, शब्द बघू आपण. मुलगी. मुलगीसाठी समानार्थी शब्द काय मग? सुता, तनया, आत्मजा आणि नंदिनी. आता बरेच वेळेला बरेच मुलं म्हणतील की मॅडम अंजनीच्या सुता असं म्हटलं जातं, मग सुता म्हणजे तर तुम्ही सांगता की मुलगी आहे, बरोबर. सुता म्हणजे मॅडमनी सांगितलं मुलगी आहे, मग अंजनीच्या सुता तो तर मुलगा होता. मारुती जे होते ते कोण होते? हनुमान, हे मुलगा होता. तर सुता हा शब्द सामान्य रूप म्हणून सुद्धा वापरला जातं मित्रांनो. जेव्हा समानार्थी शब्द विचारला जाईल तेव्हा सुताचा समानार्थी शब्द हा मुलगीच होईल, परंतु सामान्य रूप जर विचारलं तर सुताचा मुलगा किंवा मुलगी अशा पद्धतीने त्याचा उल्लेख होईल. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची, गडबड करायची नाही. तर मुलगीचा समानार्थी शब्द काय मग? सुता, तनया, आत्मजा आणि नंदिनी. आणि नंदिनीवरती सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. सुता, तनया, आत्मजा आणि नंदिनी हे कोणाचे समानार्थी शब्द आहेत? तर मुलगीचे समानार्थी शब्द आहेत. आता डोके, डोकेचे समानार्थी शब्द काय मग? शीर, मस्तक, माथा. डोकेचे समानार्थी शब्द काय? शीर, मस्तक आणि माथा. त्यानंतरचा शब्द बघू आपण, डोळा. डोळ्यासाठी समानार्थी शब्द काय? नयन, लोचन, चक्षु आणि नेत्र.
लोचन लक्षात ठेवायचे. डोळ्याचा समानार्थी शब्द काय मग? नयन.
नयन, लोचन, चक्षु, नेत्र इत्यादी शब्द मित्रांनो लक्षात ठेवायचे आहेत. हे सर्व समानार्थी शब्द आहेत. एखाद्या वेळेला चुकून विरुद्धार्थी शब्द असा उल्लेख झाला असेल, परंतु समजून घ्यायचं आहे हे सर्व समानार्थी शब्द आपण घेतलेले आहेत. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.